मराठ्याचं पानिपत का झालं हाच विषय पुन्हा येतो की 17 तारखेला म्हटले होते एक तासही देणार नाही, 20 तारीख दिली, 27 दिवस दादांनी कसं काय दिले. एक लक्षात ठेवा भावांनो, समाज बांधवांनो, कुठलाही लढा, कुठलंही नियोजन किंवा कुठलीही मोहीम जर राबवायची असेल त्याला नियोजन लागतं, मायक्रो प्लॅनिंग लागतं, त्याच्याशिवाय लढा यशस्वी होत नाही. तेच मायक्रो प्लॅनिंग, तेच नियोजन करण्यासाठी दादांनी समाज बांधवाला 20 दिवस दिलेले. शेतीचे कामं असतील, हॉस्पिटलचे कामं असतील, वैयक्तिक काही कामं असतील, व्यवहाराचे देणं घेणं असेल, काही कामं असतील तुमच्या पाठीमागची, ते सगळे आवरून घ्यायचे. आणि 20 तारखेला आपलं जेवणाचं साहित्य असेल, झोपण्याचं साहित्य असेल, सगळं साहित्य सोबत घेऊन मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईहून माघार नाही, हा लढा आहे आपला. त्यामुळं उचलली जीभ लावली टाळ्याला दादाने असं केलं असतं. आणि त्याच दिवशी बीडची जी सभा होती, इशारा सभा, त्याच सभेत दादा म्हणले असते ना चला, तर मी सांगतो 5 लाख लोक त्या सभेत होते. 5 लाख, 5 लाख लोक दादा ताबडतोब निघले असते ना. पण मग पुढं काय, अरे जेवणाचं काय, राहण्याचं काय, अंगावर घेण्याचं काय, शौचाचं काय, हां, या सगळ्या गोष्टी कशा, लढाई हरलो असतो ना आपण. त्यामुळं नियोजन करून निघायचं आहे. त्यासाठी दादांनी समाज बांधवाला वेळ दिलेला आहे 20 जानेवारी. त्याच आलं ना रिॲक्शन, वेळ का दिला बा? मग त्यांना सांगितलं आम्ही समजून की बाबा असं असं आहे, आपण जर नियोजन केलं नाही, तयारी केली नाही, तर आपण लढाई हरून जाऊ ना.
अजून एक सांगतो की मनोज दादांनी आता काय केलं की हे 25 दिवस घेतले ना, हे 25 दिवसात आता रोजचं गणित हे बघा, पारंपरिक खेळ आपले म्हणजे जे विसरलो होतो आपण, लेझिम असेल, विटी दांडू असेल, लिंगोरच्या असेल, कबड्डी असेल, मलखांब असेल, जे पारंपरिक खेळ आहे जे लुप्त होत चालले, हे फक्त आता काय झाले आपल्या पोरांना आपण फोटो दाखवू राहिलो.
लेझी ठेकेदार
तर हे सर्व म्हणजे त्या याच्यात त्या याच्यामध्ये आपल्या या पायदिंडीमध्ये सगळे त्या खेळ खेळल्या जावे, पारंपरिक खेळ. मग कीर्तनकार राहणारे जे शिवरायांवर, आरक्षणावर अवेअरनेस म्हणजे जनप्रबोधन करणारे, असं म्हणजे हे सगळं सिस्टीम, कोणत्या गावात पहिला मुक्काम राहील, तिथं गेल्यावर कसं राहील, कोण कुठं कुठं रावट्या राहतील, हे सर्व नियोजन. म्हणजे तुम्हाला सांगतो नियोजन इतकं शिस्तबद्ध चालू आहे. हे 25 दिवसही कमी पडतील, पण रात्रंदिवस दादा जवळजवळ 3-3 4-4 वाजेपर्यंत जागून ते काम करत आहे. सगळं आढावा म्हणजे आज तुम्ही बघा संभाजीनगरहून 10 लाख येणार असं नाही, संभाजीनगरमध्ये सिल्लोड तालुक्यातून किती येणार आहे, वैजापूर तालुक्यातून किती येणार आहे, कन्नडमधून किती येणार आहे, गंगा मायक्रो प्लॅनिंग चाललंय, प्रॉपर चाललंय.
मायक्रो प्लॅनिंग चालू आहे.
कारण ते आल्यानंतर म्हणजे समाजातल्या शेवटचा माणूसही त्याची गैरसोय होऊ नये याचं प्लॅनिंग दादा करतायत. आज तुम्ही ह्याच्या आंतरवालीची सभा बघितली, जवळजवळ 1 कोटी 47 लाख समाज बांधव आले आले, त्यांची गैरसोय झाली, गेले, गैरसोय झाली, ट्रॅफिक जाम झाली असेल पण दुसरी गैरसोय होऊ दिली. अहो 200-200 400-400 ॲम्ब्युलन्स असेल, हजारो डॉक्टर्स असतील तिथं ट्रीटमेंटला होते, म्हणजे इन्स्टंट इलाजही भेटला पाहिजे. हे सगळ्याला पण सर टाईम लागेल ना. हां, सोबत घेऊन जाणार आहे आम्ही, सोबत घेऊन जाणार आहे.
हो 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 तरी 4 फूट
ती सभा, त्या सभेचे जे समाज बांधव होते ते सोबत तशा पद्धतीने आम्ही जाणार आहे. फक्त ते एका जागेवर बसले होते, आम्ही ते रस्त्याने पायी जातोय. आता पायी जाताना बघा, अगोदर थोडा छोटा रस्ता सिलेक्ट केला होता, पण एवढी पब्लिक रोडने जाणं शक्य होणार नाही आणि कोणी शेवटला थांबायला तयार नाही राहणार ना. म्हणजे सगळे काय म्हणतील, जरांगे दादासोबत चालायचं, म्हणजे ते हुल्लडबाजी होऊ नये.
सोबत चालायचं, सर्वांसोबत चालायचं.
मग दादांच्या आजूबाजूला कसं राहील, कोण कुठं राहील, त्याचे टप्पे, त्याला काही नंबरिंग करता येते का, त्याचं प्लॅनिंग चाललं आहे की बुवा संभाजीनगरचे हे लोक ह्या ह्या याच्यात चालतील. म्हणजे आता मोबाईल तर चालणार नाही, डिस्चार्ज होतील, रेंज मिळणार नाही एवढी पब्लिक आल्यावर. मग त्यांना ओळख कशी, तर समजा संभाजीनगरचा ग्रुप कुठे आहे बा, हे कुठं चाललं, मग ते जर हरवला जरी तर त्याबरोबर ते काही नंबरिंग असली किंवा असं सगळं प्लॅनिंग चाललं. आता ह्या पडद्यामागच्या गोष्टी हे आम्हाला सांगणं नाही, पण जे लोक हरामखोर लोक जे शंका घेत असतील त्यांना हे म्हणजे हे त्यांच्यासाठी सांगणं आहे की हे प्लॅनिंग चाललेलं आहे. आजही तुम्ही बघा, आज सकाळपासून म्हणजे आमचे जे टीममधले लोक गावोगावी जाऊन 123 गाव असतील, छोटे छोटे गावं वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन त्यांना आमंत्रण देतात, मूळ देतात की आपल्याला ही शेवटची लढाई.
हा, ते मूळ परत चालू आहे का?
हां हां, म्हणजे आता अगोदर काय होत होतं, गावामध्ये एक आपला समाज बांधव जायचा, ऐका हो ऐका, मागं दवंडी चालायची हे की बाबा याच्या याच्या घरी असं असं आहे ना, सगळ्यांनी चूलबंद यायचं.
हो, चालू झालं परत ते मूळ वाटी
तसं की बाबा आपल्या घरातून पूर्ण नाही जरी आले तर प्रत्येक घरातून एक किंवा दोन व्यक्ती आलेच पाहिजे असं आमंत्रण हे गावोगावी जाऊन दिले जाते. काय होतं आपल्या आपल्या नाही काय म्हणजे तिथल्या आता त्या गावामध्ये आता साखळ्या ज्या झाल्या, गावबंदीचं जे झालं, तर गावबंदीमध्ये काय झालं की त्या गावातून एक 10-5 असतील, पूर्ण गाव असेल असं ते बसत होते.
कसं
आता त्यांना सगळ्यांना माहिती झालेलं आहे की आता आपला समाज बांधव किती आणि कोण कोण येणार आहे, तर ते त्यांची त्यांची लिस्टिंग करून ती दादांना इथं प्रॉपर देते. म्हणजे दादा तिथं आज आंतरवालीला थांबून काय करते तर हे करते, ह्या गावातून दादा आमचे 1000 लोक येणार आहे. मग त्याच्यात एक हां
सध्या लिस्ट येतात सध्या
लिस्ट येऊ लागल्या,
सध्या तशीच येते. माझ्या गावातून मी इतके ट्रॅक्टर घेऊन येतो, काही म्हशीवर निघले, म्हणजे कोण कुठून कसं यायला, अरे ते एकदम आज सगळा डाटा येतो आहे.
सगळा डाटा येत असेल, ट्रॅक्टरमध्ये किती जण येणार आहेत,
सगळं अडवलं. हो,
हां,
बसमध्ये किती जण येणार आहेत.
ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रक्स, आयशर,
म्हणजे सगळं दादा त्याचं व्यवस्थित आढावा घेते, म्हणजे गैरसोय हा प्रकार झाला नाही पाहिजे. मग आता म्हशी किती यायला, म्हशी लागतील ना, चहा बिया प्यायचा, दादा चहाची तलब सगळ्याला असती, मग ते म्हशी दूध लागल, तर ते सगळं सगळं प्रॉपर हे चाललं आहे.
राईट, दूध नियोजन.
प्रत्येकाने अर्धा अर्धा एक एक क्विंटल दळून घ्यायचं आहे.
ठेसे घ्यायचे, म्हणजे मिरची किती घ्यायची, काय घ्यायचं, सगळं म्हणजे सगळं प्रॉपर प्लॅनिंग चाललं.
खराब न होणार
तुम्हाला सांगतो सर, वर्षभर जरी थांबायचं काम पडलं मुंबईला तर तरी बी एवढा दाना पाणी घेऊन चाललो आहे आम्ही की वर्षभर बी थांबायची तयारी.
तरी मराठा हरणार नाही.
पानिपतची मराठी युद्ध हारले नाही, पानिपतचे युद्ध लढले मराठी, फक्त झालं असं की रसद पुरली नाही, खाण्यापिण्या वाचून म्हणजे उपासमारीमुळं मेले.
लढले, रसद पुरली आम्हाला.
तर आम्हाला आता पानिपत 3 होऊ द्यायचं नाही आहे. तर आता हे जे आहे ना, तर हे पानिपत जिंकूनच येणार आहे.